डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्येतील आरोपी सचिन अंदुरेची पोलीस कोठडी आज संपली आहे. त्यामुळे त्याला पुन्हा शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. अंदुरेला अठरा ऑगस्टला औरंगाबादमधून अटक करण्यात आली. याआधी सात आणि चार दिवसांची सीबीआय कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. डॉक्टर दाभोलकर यांच्यावर गोळी झाडणारा सचिन अंदुरेच होता असं एटीएसनं कोर्टात म्हटलंय. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांचा एकत्रित तपास करायचा आहे असं सीबीआयनं याआधी सांगत कोठडीची मागणी केली होती. मात्र शरद कळसकरचा ताबा सीबीआयला मिळालेला नाहीये. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. नितीन, आज सचिन अंदुरेला पुन्हा एकदा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आज त्याची कोठडी संपली आहे. काय नेमकं अपेक्षित आहे आज कोर्टामध्ये, किती वाजेपर्यंत त्याला कोर्टात हजर केलं जाईल?
भूषण, दुपारी बाराच्या सुमारास अंदुरेला पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्टामध्ये आणलं जाईल. अंदुरेला अठरा ऑगस्टला अटक केलेली होती. त्यावेळेस त्याला सुरुवातीला सात दिवसांची पोलीस कोठडी, सीबीआय कोठडी कोर्टात दिली होती. त्यानंतर पुन्हा एकदा चार दिवसांची सीबीआय पोलीस कोठडी दिली. दुसऱ्यांदा सीबीआय कोठडी मिळवताना सीबीआय किंवा सरकारी वकिलांना कोर्टात जो दावा केला होता त्यानुसार शरद कळसकर हा जो दुसरा आरोपी आहे, दुसरा मारेकरी आहे, प्रत्यक्ष मारेकरी, त्याबरोबर एकत्रित तपास करायचा आहे, दोघांची एकत्रित चौकशी करायची आहे असं म्हणणं सीबीआयने कोर्टात मांडलं होतं. मात्र अठ्ठावीस तारखेला कळसकरची पोलीस कोठडी किंवा ताबा हा सीबीआयला मिळालेला नाहीये. त्यामुळे आज सीबीआय सचिन अंदुरेच्या बाबतीत काय भूमिका घेते, त्याची न्यायालयीन कोठडी मागते का पुन्हा सीबीआय कोठडीची मागणी करते ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण आता मागील अकरा दिवसांपासून सीबीआय अंदुरेकडे तपास करते आणि इतर जे आरोपी सीबीआयला ताब्यात घ्यायचे, शरद कळसकर आहे, त्याचबरोबर अमोल काळे आणि इतर दोन आरोपी जे कर्नाटक एटीएसच्या ताब्यात आहेत त्यांना देखील सीबीआयला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करायचा. मात्र तेही त्यांच्याही ताबा अजून सीबीआयला मिळालेला नाही. त्यामुळे आज सचिनच्या बाबतीत सीबीआय कोर्टात काय भूमिका मांडते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद नितीन, तुर्तास या सविस्तर माहितीसाठी.